आई वडील होणं किंवा पालक होणं एवढं सोपं अजिबातच नाही आहे, कारण केवढी घाबरायची गरज नाही आहे. आमच्यावरतीच तर राहतात, काय अचानक गरज लागली तर बोलू शकतो असं.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार. तर आजचा व्लॉग मी रात्री सुरू केला. पावणे दहा वाजले रात्रीच्या, रविवार आहे आणि सकाळपासून मला भांडी अजिबात घासता आली नाहीत किंवा किचन किचनकडे लक्ष देता नाही आलं. सगळा पसारा तसाच पडला आहे, बा हॉलमध्ये पण तसाच पडला आहे. आणि गौरीचे बाबा माधवला झोपवायला घेऊन गेलेत. झोपवायचं काम रात्रीचं त्यांच्याकडे असतं, कारण मी जर त्याला झोपवायला घेऊन गेले तर भरपूर वेळ जातो त्यातच आणि मग किचन आवरत नाही, भांडी तशीच राहतात, कारण मग त्याला झोपवायला वेळ लागतो कधी कधी. मग भांडी तशीच राहतात, कंटाळा येतो, मग मला झोप येते, मग तसंच राहत सकाळपर्यंत पसारा तसाच, पण दुसऱ्या दिवशीची भांडी असं करून जास्त होतं. त्यामुळं मी रात्रीचे झोपवायला त्यांच्याकडे देते आणि मी आता ही आवरून घेणार आहे. आणि गौरीचं पण जेवण झाले, आमचं जेवण झाले आताच. ती थोडा वेळ तिचं बुक्स रीड करून म्हणजे काहीतरी वाचते ती रोज रात्री एखादी स्टोरी वगैरे, आणि मग झोपायला जाते. आणि ती जागी आहे तसं तोपर्यंत मला हे सगळा पसारा आवरून घ्यायचा आहे. हे आता इतकी भीती वाटायला लागली आहे मला पसारा बघून, मला वाटायला लागले मला एक तास तर लागणार आहे. तर चला तुमच्या सोबतीनं आज किचन पण आवरायला घेते. ते बघा मी कुठं आहे बघतोय आणि नाही झोपत
असं मला का नाही जाम हाकला येतो.
आता खेळू द्या थोडा वेळ.
दूध
They the little little little
filter.
little. Thank you, Sir Giant.
Putting on his boot. Kai!
तर आम्ही खुश झालो होतो की माधव आता झोपणार, <laughs> पण तसं नाही झालं. माधव अजून जागाच आहे, चांगला खेळायला लागलाय. पण बघूया, तोपर्यंत मी माझं भांडी तरी आवरतात काय बघते. त्यांच्याकडे नाहीच राहिला तर शेवटी मग मलाच घ्यावं लागतं त्याला. तर साडेदहा वाजले, माझी थोडीशी भांडी राहिलीत, तर आता मी करणार नाही, कारण माधव अजिबात झोपत नाही आहे. माधव नाही झोपला तर गौरी झोपणार नाही, आणि गौरी माझ्याशिवाय झोपत नाही. म्हणजे त्या एकानं कोणतरी गौरीला झोपवलं पाहिजे, एकानं कोणतरी मीच झोपवलं पाहिजे. त्यामुळे मी भांडी आता तशी असेच ठेवून जाते, कारण गौरीचं उद्या स्कूल आहे, तर तिला लवकर झोपवणं गरजेचं आहे. माझी भांडी राहिली तर चालतील. <laughs> ठीक आहे, उद्या आपण भेटू उद्या. तर नमस्कार, आज दुसरा दिवस, सकाळ सोमवार आज. आणि गौरीचे बाबा गेले ऑफिसला, गौरी गेली स्कूलला आणि आम्ही दोघं आहोत घरी. तर काल रात्री जसा मी व्हिडिओ गडबडीत बंद केला, त्याच प्रकारे माझी भांडी भांडी पण रात्रीची तशीच राहिली. आणि मी म्हटलं होतंच की एकदा रात्री राहिली की मी परत दुसऱ्या दिवशी सकाळ परत दिवसभर राहतात, दुसऱ्या दिवशी परत रात्रीपर्यंत, कारण आता आम्ही दोघंच घरात आहे. तर माधव मला दुसरं काही करू देत नाही, फक्त मी त्याचंच करू शकते. जसं की त्याचं खाणंपिणं, डायपर वगैरे चेंज करणे, याच्यामध्येच बराच वेळ निघून जातो आणि मग किचनमध्ये जाता येत नाही परत. त्यामुळं मग परत दिवसभराची भांडी रात्रीपर्यंत पडून राहतात. रात्री मग हा जर नाही झोपला तर तसे पण गडबडीत गडबडीत धुवायची, जेवढी दुसऱ्या दिवशी गरजेची आहे तेवढी धुवून घ्यायची आणि मग परत म्हणजे जितका जेवढं आटपता येईल तेवढं आटपायचं, ह्याच्यात सगळा वेळ निघून जातो.
आई वडील होणं किंवा पालक होणं एवढं सोपं अजिबातच नाही आहे, कारण केवढी मोठी जबाबदारी आहे विचार करा तुम्ही. एका बाळाचे शारीरिक शारीरिक विकास एक विकास हो व्यवस्थित होईल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, बौद्धिक विकास, त्याचा मानसिक विकास व्यवस्थित होईल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर त्याचं हायजीन नीट राहायला पाहिजे, म्हणजे ते स्वच्छ राहायला पाहिजेत व्यवस्थित, त्याची अंगाची वाढ व्यवस्थित झाली पाहिजेत, त्याला वेळेत खाणं पिणं दिलं पाहिजे. आता तो सहा महिन्याच्या वर झाला आहे, तर आता आठ महिन्याचा झाला आहे, तर त्याला पण वरचं दिलं पाहिजे. त्याचा विचार करायचा आहे की त्याला असं काय द्यायचं ज्याच्यातून त्याला व्यवस्थित प्रोटीन मिळतील, त्याच्या अंग म्हणजे त्याचा विक वजन वाढेल व्यवस्थित, त्याला काही त्रास होणार नाही. परत हे दिलं तर त्याला हगवण तर लागणार नाही, त्याला गॅस तर होणार नाही. या सगळ्या विच गोष्टीचा विचार करून ह्याच्यातच तर माझं डोकं सगळं त्यातच कायम बिझी असतं, दुसरं काहीच करायला मिळत नाही. माझ्याकडे बघू शकताय <laughs> ना, वेळेत विंचरायला मिळते. आंघोळ पण आमची रोज अशीच गडबड गडबड करून आंघोळ करायची, त्यांची पण ऑफिसमुळं गडबड गडबड. म्हणजे असंच तेच मला ह्या सगळ्यातनं एवढंच सांगायचं आहे की ज्यांच्याकडं म्हणजे सगळे जे एकत्र फॅमिलीत राहत आहेत किंवा म्हणजे तेच आई वडील मद आई मदतीला आहे किंवा सासू सासू कोणतरी मदतीला आहे, घरातल्या आपल्या मदतीला आहेत, किंवा मग घ घरातल्या इतर कामासाठी तुम्ही बाई लावली, जशी की भांडी असेल, धुनी, फरशी पुसणे वगैरे ह्याच्यासाठी जर बाई लावली असेल तर मग, आणि बाळाला घेणारं कोणतरी असेल थोडा थोडा वेळ तरी, तर मग सगळी आपली कामं वेळेत होतात किंवा रुटीन वेळेत बसतात. आमचं रुटीन बसत नाही आहे कारण ह्याचं रुटीन नाही आहे व्यवस्थित, त्याच्या काही ते त्याच्या गरजेनुसार त्याच्या रुटीननुसार आम्हाला आमचं रुटीन हे करावं लागतं. एवढी मोठी जबाबदारी आहे, केवढी मोठी, कारण एक आपण देशासाठी एक आपण एक माणूस तयार करतोय, घडवतोय त्याला. म्हणतात ना, चि चिखलाच्या चिखलापासून आपण मडकं बनवतोय, तसंच बाळ पण, छोटी बाळं पण मातीसारखी असतात, त्यांना पण घडवणं ही आपली जबाबदारी आहे. ज्या कोणी आता नवीन आई झालेल्या आहेत आणि त्या सगळं असं माझ्यासारखं त्यांना अनुभव येत असेल <laughs> तर घाबरू नका, ही फेज लवकरच जाईल. कारण मला गौरीच्या वेळी पण असाच अनुभव आला होता, खूप त्रास झाला होता. आणि याच्यामध्ये सगळ्यामध्ये आपली मेंटल म्हणजे मानसिक मानसिक आरोग्य खूप बिघडतं. आपल्याला खूप प्रयत्न करून स्टेबल राहावं लागतं की चिडचिड होणार नाही, चिडचिड केली तर ती बाळाच्या समोर करायची नाही किंवा दुसऱ्या कोणाला कळू नये की आपल्याला त्रास होतोय, ह्या सगळ्याचा भरपूर विचार करावा लागतो. किंवा मग वेळच मिळत नाही. कधी कधी असं होतं की मी विंचरूनच घेतलं नाही दोन दिवस आणि ते त्याचा पण मग मानसिक इतका त्रास होतो की चिडचिड व्हायला लागते. तर अशा वेळी मग ते बाळाकडे बघून ते विसरावं लागतं आपल्याला, मोठ्या आपल्या दोन्ही बाळांच्याकडे बघून विसरावं लागतं ते. आणि तर तेच अशा कोणी माझ्यासारख्या आया आहेत ज्या आता एकट्याच सांभाळतात, ज्या किंवा मग न तुम्ही नवरा आणि तुम्ही दोघंच मिळून असं सांभाळायला लागलं आणि त्यांना अशा सग ह्याच्यातून जावं लागतं आहे सगळ्यातून. पण घाबरू नका, <laughs> थोडाच काळ आहे अजून, थोड्या दिवसातच बाळ मोठं होईल, चालायला लागेल, त्याचं रुटीन बसेल, झोपायला लागेल, खाऊ पिऊ लागेल आणि मग तुम्हाला पण जो स्वतःसाठी जो वेळ मिळत नाही आहे आत्ता तो तुम्हाला मिळेल. तर हे मी स्वतःला रोज सांगते. आम्ही दोघं एकमेकांना हे सांगत राहतो की अजून थोडे दिवस, अजून थोडे दिवस, माधव एकदा मोठा झाला, थोडासा मोठा झाला की आपल्याला भरपूर वेळ मिळेल बाकीच्या पण गोष्टी करायला, इतर गोष्टीकडे लक्ष द्यायला. तर तुम्ही पण डगमगू नका, घाबरू नका आणि काही पॉझिटिव्ह राहा. हो खेळ खेळ तू, हे बघ तुला बुक देऊ. तर हा अमेझॉनचा आम्हाला एक बॉक्स होता आमच्याकडं, त्यात सगळी बाळाची आम्ही खेळणी अशी भरून ठेवतो, त्याच्यासमोर आता असं झोपतो तो इथंच आणि मग एक एक लागेल तसं काढून घेतो आणि मग खेळत राहतो. आणि माधवची आत्तापर्यंत आम्ही दोन बुक्स घेतली, त्यातलं animal feel and touch, touch and feel, तर हे पुस्तक आहे. तर तुमचं पण बाळ असं छोटं असेल तर त्याच्यासाठी हे असं बुक घेऊ शकता. छान छान आहेत आपले प्राणी आणि त्याला मग असं फील करू शकतो. इथं केस वगैरे आहेत त्यांनी दिलेत, म्हणजे प्रत्येक प्राण्याला असं काय त्यांच्या फीचरला असं आहे, ते मऊ मऊ सॉफ्ट वगैरे दिलं तर बाळ टच करू शकतं. हे बटर फुलपाखरू, तर त्याला पण त्यांनी स्पार्कल वगैरे दिले, छान आहे. रॅबिट वगैरे आहे. अजून एक दुसरं पुस्तक दाखव माधव, हे बघ हे पुस्तक. हां हे ह्याच्यात काय आहे बघ, काय आहे ह्याच्यात, ह्याच्यात पण ॲनिमल आहेत, ॲनिमल, त्याची मम्मी आणि त्यांचे बेबी आहे बघ. हे पण छान पुस्तक आहे. तसं त्या पुस्त मला हे जास्त पुस्तक बरं वाटलं. बेबी डी के डी केच आहे, baby touch and feel animal. हे अमेझॉनवर मिळतं इझिली. गौरीच्या वेळी पण हे घेतलं होतं. आणि हे एक ह्याच्यात थोडं असं टच अँड फील थोडं कमी वाटलं मला, पण थोडा माधव मोठा झाला तर त्याच्यासाठी बरं आहे वाचायला वगैरे. स्टोरीज त्याने छान छान म्हणजे पोयमसारखं आहे. पडला माधव आमचा. तर हे एकदा गौरीनी ऑफिसला गेले तर आम्ही दोघं रोज घरात असतो, दुपारपर्यंत एकटेच असतो दोघंच आम्ही. तर याच्या आधी काय व्हायचं, अशी मनात भीती किंवा अशी हुरहुर वाटायची नाही की मी बाळाला घेऊन एकटीच आहे. कारण जे आता इंडियात आमचे मित्र गेले ना ते आमच्यावरतीच राहायचे आणि त्यांचा आणि त्यांचा जिना आमच्या दारासमोरून जातो. तर काही लागलं तर वाटायचं की घाबरायची गरज नाही आहे, आमच्यावरतीच तर राहतात, काय अचानक गरज लागली तर बोलू शकतो. असं थोडीशी वाटत राहतं की मी एकटीच आहे, मी एकटीच आहे, बाळाला घेऊन एकटीच आहे. तसा काही इथं भी घाबरण्यासारखं काहीच नाही आहे इथं, कारण सोसायटी आमची कम्युनिटी थोडी कम्युनिटी थोडी सिक्युअर आहे आणि मी ओळख असल्याशिवाय दार उघडत नाही अजिबात. झालं बाळा काय करूया, आणि ओळखीचे वाटल्याशिवाय मी दार उघडत नाही, त्यामुळं तशी भीती नाही. पण तरी पण एक आधार असतो. त्यांची त्यांची आमचं बोलणं रोज होतं आहे असं होतं, रोज होत होतं असं नाही, किंवा भेटणं रोज होत होतं असं नाही, पण एक असतं ना मानसिक माहीत असतं की आपल्याला काही लागलं अचानक तर आपल्यावरतीच राहतात, पटकन जाऊन हाक मारली तर ते येऊ शकतात मदतीला, असं होतं. पण तसं आता नाही आहे, त्यामुळे थोडीशी थोडीशी भीती वाटते, पण हळूहळू सवय होऊन जाईल. तो पण अजून कोणतरी राहायला येईलच वरती. माझे माझ्या मैत्रिणी असतील ज्या ह्या फेजमधून जात आहेत तर त्यांना पण सांगावं की पॉझिटिव्ह राहा, स्ट्रॉंग राहा. आणि ह्या स्माईलकडे बघून ना मग वाटतं अरे ठीक आहे, थोडा त्रास झाला, अजून थोडेच दिवस त्रास, झोपायला मिळत नाही ठीक आहे, पण एकदा बाळ झोपायला लागलं की तुम्हाला पण भरपूर झोपायला मिळेल. त्यामुळं त्याचा बाऊ करत बसण्याचा अर्थ नाही. हे जे आता छोटे छोटे क्षण आहेत बाळासोबतचे ते आपण एन्जॉय करूया. आणि बाळाला झोप आले तर मी हा ब्लॉग आता इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.